एका तेरा वर्षाच्या पोरानं मजाक मजाकमध्ये लॉन्च केली एक क्रिप्टो करन्सी, ज्याची व्हॅल्यू पोहोचली सहाशे पंच्याहत्तर कोटीपेक्षा जास्त.
Yo, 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 yo.
तर झालं असं का या पोरानं लाईव्ह स्ट्रीमिंगला एक क्रिप्टो करन्सी लॉन्च केली ज्याचं नाव होतं जेनझी क्वांट कॉईन. आणि जसा यांनी कॉईन लॉन्च केला तसे इन्व्हेस्टर्स आले आणि जसे इन्व्हेस्टर्स आले तसे या पोरानं सगळेच्या सगळे कॉईन विकून टाकले आणि यामधून या तेरा वर्षाच्या पोरानं कमवले तीस हजार डॉलर्स म्हणजेच पंचवीस लाख रुपये. आता यांनी काढले पैसे आणि हा गेला पार्टी करायला. पण खरी मजा तर तेव्हा आली जेव्हा इन्व्हेस्टर्स या कॉईनला अजून इतकं वरती घेऊन गेले की या कॉईनची व्हॅल्युएशन झाली डायरेक्ट सहाशे पंच्याहत्तर कोटीपेक्षा जास्त. मग आता विचार करा, या पोरानं जर कॉईन अजून थोडा वेळ होल्ड केला असता तर हा तेराव्या वयातच रिटायर झाला असता. पण खरी गोष्ट सांगायची झाली तर या कॉईनची व्हॅल्युएशन एका बॉटद्वारे वाढवण्यात आलेली होती, म्हणजेच हा एक स्कॅम होता. त्यामुळं सांगतोय भावांनो, जसं दिसतं तसं नसतं आणि म्हणूनच हे जग फसतं. आता कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्ही कोणता कॉईन होल्ड करून ठेवलाय की जो तुम्हाला वाटतोय फ्युचरमध्ये तो अजून चांगले रिटर्न मिळून दे. बघू महाराष्ट्रामधलं कोण कोण आहे.